निकाल उद्याच्या दिवसावर आलेला आहे लोकसभा निवडणुकीसाठीचा. मात्र जर चित्र पाहायचं झालं तर मुंबईत मात्र भाजप कार्यकर्त्यांमध्ये निकालाआधीच जल्लोषाचं वातावरण दिसतंय. उद्या निकाल लागणार आहे, मात्र आजपासूनच तब्बल दहा हजार लाडू तयार करण्याची ऑर्डर देण्यात आली आहे. दरम्यान यावेळेला भाजपचंच सरकार येणार असा दावा कार्यकर्त्यांकडून केला जातोय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत, मात्र भाजपने जे आहे ते विजय उत्सवाला सुरुवात केलेली आहे आणि तशी दृश्य जी आहे ती आपण थेट पाहूया झी चोवीस तास वरती. या ठिकाणी लाडू बनवण्याचं काम जे आहे ते गिरगावमध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे आणि हे लाडू ज्यांच्या नेतृत्वामध्ये बनले जात आहेत ते माजी आमदार Atul Shah सध्या आपल्या सोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. Atul Shah जी, आपने एकदम दावा ही ठोक दिया है कि अब की बार मोदी जी की सरकार आने वाली है और आप लड्डू बनाने के लिए तैयार हो चुके हैं.
नहीं, सब सचमुच में चौदह में भी हमने कार्यक्रम लिया. चौदह में कोई कल्पना नहीं थी मोदी जी आएंगे. जब भगवान राम का और भगवान गणेश जी का आशीर्वाद हो तो कौन रोक सकता है. इसलिए ये आज भी हमने दस हजार लड्डू का ऑर्डर ये बंटी भाई मैनेजर है उनको दिया है. सुबह चार बजे से लड्डू बन रहे हैं.
यंदा भा-, भाजप जे आहे ते मुसंडी मारेल आणि चारशे पार जे आहे तो आकडा पार करेल असा दावा जो आहे इथं भाजपच्या कार्यकर्त्यांकडून Atul Shah यांच्याकडून व्यक्त केला जातोय. कॅमेरा पर्सन नरसिंगसह विशाल सवने, झी चोवीस तास, मुंबई.
इकडे भाजपकडून जल्लोषाची तयारी आधीच सुरू करण्यात आलेली.